साईमय सकाळ मित्रांनो, आजचा दिवस दुसरा, दुसऱ्या दिवसाची सुरुवात होते. साईराम भाऊ.
ओम साईराम.
आमचा उमेश भाऊ, सोबतीला ज्ञानेश भाऊ आणि बाकी साईराम मंडळी आहे सर्व.
ठरलं बोलावणं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
चलो लेके चलो रे साई पालखी, चलो लेके चलो रे साई पालखी, साई बाबा मी.
साईराम, आम्ही पोहा खातोय.
तुझी वारी घडो रे देवा, तीच आसमनी दाटली. तुझी वारी घडो रे देवा, तीच आसमनी दाटली. साई, मला बोलवना पायी पायी. साई नंदादीप माझ्या अखंड देव तू अंतरी. साई नंदादीप माझ्या अखंड देव तू अंतरी. साई नंदादीप माझ्या अखंड.
साई, ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई.
रामनामेची ही वारी, पायी चालत तुझ्या दारी, सारी सोडून दुनियादारी, हो साईंची सेवेकरी. जीवन मस्तक सोहळा लय मन भावक चरणी.
साई प्रेमा.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. चंडिका माते की जय. साईराम मंडळी, आम्ही आता थांबलोय आरतीला. इकडे आरतीची वेळ झालेली आहे, थोड्याच वेळात आरती चालू होणार आहे. ओम साईराम, साईराम, साईराम. बाबा रमावर साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती चंद्रभागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जण, करू बाबांची वंदन, करू साईंची वंदन, करू बाबांची वंदन. गणू म्हणे बाबा साई, पाव पाव माझे आई, पाव माझे आई.
साईराम मंडळी, पुढे रस्ता खराब असल्या कारणाने आता आम्हाला साईराम मंडळाने बॅटरीची सोय केलेली आहे.
ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथाय नमः.
ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथ.
पालखी निघाली पायी शिर्डीच्या वाटेवरी, तिला पूजती सारी गावांच्या नरनारी, तिला पूजती सारी गावांच्या नरनारी, तिला पूजती सारी गावांच्या नरनारी. पालखी चंदनी तिला छत्रीची
हे आमचे सेवेकरी सतत आमचे पाण्याची तहान भागवत असतात नेहमी नेहमी टायमा टायमाला.
गेला त्याचा जीव हो साईत जडला, साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना, भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला.
साई बाबा माझे साई बाबा कर मनाची इच्छा पुरी, साई बाबा माझे साई बाबा कर मनाची इच्छा पुरी. साई बाबा
ही आहे आमची विश्रांतीची निशाणी आणि आता वाजल्यात रात्रीचे 9:45. आम्ही पोचलोय आता आमच्या स्पॉटला.
तर साईराम, आता आम्ही आलोय जेवायला. हा आहे आमचा साईबाबांचा भंडारा. आम्ही थोड्या वेळातच आता जेवतो.
मंडळी, आमची मंडळी सर्व इकडे जेवायला बसलेले आहेत. साईराम भावांनो, आजची रात्र दुसरी. आम्ही झोपायची तयारी करतोय सर्व. हे बघा, आमची मंडळी कशी झोपले सर्व. आणि आता आम्ही झोपतोय सर्वजण. सकाळी लवकर उठायचं आहे 5 वाजता आणि पुन्हा एकदा तिसऱ्या दिवसाची सुरुवात करायची आहे आम्हाला. आणि सर्वांना आता साईमय रात्र. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.